नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पुणे जिल्ह्यातील top10 ऐतिहासिक व निसर्गरम्य पर्यटन स्थळे. नंबर 5, शनिवारवाडा. शनिवारवाडा ही पेशवकालीन एक ऐतिहासिक वास्तू आहे. पहिले बाजीराव पेशवे यांनी हा वाडा बांधला होता. हा वाडा पाहताना एक ऐतिहासिक वास्तू पाहण्याचा आनंद तुम्हाला नक्कीच मिळू शकतो. नंबर 4, सारसबाग. पुणे शहरातील स्वारगेट येथे सारसबाग आहे. हिरवेगार झाडे आणि फुलझाडांनी नटलेले ही बाग पुणे शहरातील शान आहे. बागेत एक छोटे तळे असून त्यामध्ये एक गणपतीचे मंदिर आहे. यामुळेच या गणपतीला तळ्यातील गणपती असे देखील म्हटले जाते. नंबर 3, रायगड किल्ला. रायगड किल्ल्याची महाराष्ट्राच्या इतिहासात एक विशिष्ट ओळख आहे. रायगड किल्ल्याची स्वराज्याची राजधानी म्हणून ओळख होती. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक देखील याच गडावर झाला होता. निसर्गरम्य ठिकाण म्हणून या ठिकाणाला ओळख आहे. नंबर 2, सिंहगड. सिंहगड हे पुण्यातील पर्यटकांना आकर्षक करणारे एक अप्रतिम स्थान आहे. पूर्वी या गडाला कोंढाणा या नावाने ओळखले जायचं. नंतर त्याला सिंहगड असे नाव देण्यात आले होते. पुणे दरवाजा आणि कल्याण दरवाजा हे पर्यटकांचे आकर्षणाचे स्थान आहे. नंबर 1 पर्यटन स्थळ पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. लोणावळा हे एक थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळखले जाते. हे देखील एक निसर्गरम्य ठिकाण आहे. येथे धबधबे, भुशी डॅम, त्याचप्रमाणे लॉयन पॉईंट, टायगर पॉईंट, थंड हवेचे ठिकाणं पाहायला मिळतात. यांपैकी कोणत्या ठिकाणाला तुम्ही भेट दिली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.